Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि याचे पडसाद आता धाराशिव जिल्ह्यामध्ये उमटलेले आहेत. जर आपण पाहिले तर आज सकल मराठा समाजाच्या वतीने धाराशिव जिल्हा हा कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. तुळजापूर, धाराशिव, कळंब, त्याचबरोबर उमरगा असेल या सर्व भागामध्ये कडकडीत बंद पाळण्यात येतो. मी आता कळंब शहरामध्ये आहेत. या ठिकाणी मराठा समाज बांधव एकत्र जमलेले आहेत आणि जोरदार अशी घोषणाबाजी देखील सुरू आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मला सांगा, काय नेमकं कारण आहे का आज बंद ठेवलंय?
गेल्या काही दिवसापासून, एक वर्षापासून जे मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, आमचे सगळ्या स-, मराठा समाजाचे जे संघर्ष योद्धे आहेत त्यांना पाचव्यांदा आज उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे आणि ही पाचव्यांदा उपोषणाला बसायची वेळ काय येते? आम्हाला उपोषणाला बसल्याशिवाय दुसरा मार्ग घ्यायला भाग पाडते का सरकार? आणि मनोजदादा जरांगे पाटलांना समर्थनात म्हणून आज, आज धाराशिव जिल्हा पूर्ण आम्ही बंद ठेवलेला आहे. आज सकाळपासून बाईक रॅली काढून आज आम्ही समस्त वा-, व्यापारी संघाला, सर्व समस्त व्यापाऱ्यांना विनंतीपूर्वक करून त्यांना विनंती केली की आज आमच्या आंदोलनाला सहभागी होऊन तुम्ही आज बंद करावं. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आज पूर्ण जा-, धाराशिव जिल्हा बंद आहे. त्याकरिता मी सर्व मरा-, मराठा समाजाच्या वतीनं सर्व व्यापाऱ्याला आभार मानतो.
मराठा समाज आक्रमक होतोय, वारंवार शासन दुर्लक्ष करतोय वाटतंय.
सरकार जाणीवपूर्वक मराठा आरक्षणाचा विषय टाळाटाळ करून लांबवत आहे. सर्वप्रथम सरकारचा आणि विरोधी पक्षीय नेत्यांचा दोन्हीचाही मी धिक्कार करतो, कारण एक वर्ष झालं मराठा समाज आरक्षणाच्या पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीचा आरक्षण मिळावं म्हणून लढा देत असताना, पाचशेहून अधिक आत्महत्या झाल्या असताना शासन आणि विरोधक नेतेही सुस्त आहेत. या पुढील काळात मनोजदादा जरांगे पाटलांच्या प्रकृती खालावलेली आहे. पुढील काळामध्ये त्यांच्या केसाला किंवा त्यांच्या तब्येतीला काही झालं तर एकाही नेत्याला या महाराष्ट्रामध्ये आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाहीत.
आज कडकडीत बंद पाळले, काय आव्हान असणार आहे समाजाला?
आज पाच दिवस झालं जरांगे पाटलांना जी त्यांची आज तब्येत आहे आज खालवली आहे आणि आज शांततेत जी आज आम्ही शांतते आहेत, हा शांततेत आम्ही आज मोर्चा काढलाय आणि ह्याच्या पुढे जर आम्ही आक्रमक होऊन जर मोर्चा काढला तर सरकारला महागात पडेल. ह्याची सरकारने दखल घ्यावी लवकरात लवकर.
नक्कीच आपण पाहतोय की अगदी मराठा समाज अगदी आक्रमक झालेला आहे. आता आम्ही शांततेत आंदोलन करतोय, मात्र जर सरकारनं दखल नाही घेतली तर तीव्र आंदोलन करू असा इशारा आता सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. बालाजी सुरवसे, saam TV, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.